नमस्कार, S prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. श्रीगोंदाच्या दानेवाडीतील माऊली घवाने या तरुणाचा अमानुष खून भावकीतीलच मित्राने केल्याचं उघड झालंय. समलिंगी संबंधाची माऊली बदनामी करेल या कारणासाठी आरोपीने अगदी शांत डोक्याने त्याचे हातपाय आणि मुंडके कटरने कापून विहिरीत टाकून दिले होते. पोलिसांनी या घटनेचा छडा लावला आणि आरोपीच्या मुसक्या आवळल्या आहेत. मात्र आता ग्रामस्थ आणि नातेवाईकांनी माऊलीचे अंत्यसंस्कार आरोपीच्या घरासमोरच करायचं ठरवलंय. 9 मार्चला माऊली बेपत्ता झाला होता, तर 12 मार्चला हातपाय आणि मुंडके नसलेला मृतदेह दानेवाडीच्या एका विहिरीत आढळला होता. त्यानंतर 15 मार्चला पोलिसांनी शोध मोहीम हाती घेऊन दुसऱ्या विहिरीत माऊलीचं हातपाय मुंडके सापडले आणि त्याच्या कानातील बाळीवरून त्याची ओळख पटली. त्यानंतर श्रीगोंदा पोलिसांनी तांत्रिक पद्धतीने तपास करत भावकीतील असणाऱ्या सागर घवाने याला अटक केली. त्यानंतर त्याचा साथीदार शुभम मांडगेला देखील ताब्यात घेतलंय. पोलिसांच्या अथक परिश्रमाला यश आले आणि या घटनेतील क्रूरता आणि कारण समोर आले. आज माऊली घवाने याचा अंत्यविधी आरोपी असणारा भावकीतील सागर घवाने याच्या दारात करण्यात आला आहे आणि दशक्रियाविधीही शुभम मांडगेच्या दारात करण्याचं ठरलं असल्याची माहिती नातेवाईकांनी दिली आहे.